I V F म्हणजे in vitro fertilization. I V एफमध्ये basically स्त्रीबीज आणि शुक्राणू यांचे फलन शरीराच्या बाहेर I V F लॅबोरेटरीमध्ये केले जाते. तर I V एफचा सल्ला कोणाला दिला जातो? स्त्रियांमध्ये वय वाढते वय स्त्रियांचे वय जसे वाढते तसे त्यांचा अंड्यांची संख्या किंवा स्त्रीबीजांची संख्या कमी होते. शिल्लक उरलेल्या स्त्रीबीजांची गुणवत्ता देखील कमी होते. जेनेटिक अबनॉर्मलिटीज असण्याची शक्यता वाढते आणि वय जसं वाढतं तसं नॅचरल pregnancy राहण्याचा चान्स मग कमी होतो. म्हणून पुष्कळदा ॲडव्हान्स्ड एजच्या स्त्रियांना म्हणजे थर्टी फाईव्ह प्लस ज्यांचं वय असतं त्यांना I V एफचा सल्ला दिला जातो. स्त्रियांमध्ये असलेला एन्डोमेट्रिओसिसचा प्रॉब्लेम किंवा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम अशा स्त्रियांना पण I V एफचा पुष्कळ वेळा सल्ला दिला जातो. एन्डोमेट्रिओसिसचा अर्थ आधी समजून घेणं महत्त्वाचं आहे. गर्भाशयाच्या आतल्या बाजूला जे अस्तर असतं त्याला म्हणतात एन्डोमेट्रियम. समजा हे अस्तर गर्भाशयाच्या बाहेर कुठे सापडलं तर त्या कंडिशनला म्हणतात एन्डोमेट्रियोसिस. एन्डोमेट्रिओसिस असलेल्या स्त्रियांना पुष्कळदा ट्युबल प्रॉब्लेम्स असतात किंवा त्यांच्या एग रिझर्व कमी असतो किंवा एग क्वालिटी कमी असते किंवा पुष्कळ वेळा त्यांना नॅचरली pregnancy राहत नाही आणि त्यामुळे I V एफचा सल्ला दिला जातो. ज्यांना पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम असतो त्यांचं नियमित रूपाने ओव्ह्युलेशन होत नाही किंवा स्त्रीबीज अंडाशयातून बाहेर येत नाही आणि त्यामुळे नॅचरली pregnancy राहत नाही. समजा साध्या ओव्ह्युलेशन इंडक्शन ट्रीटमेंटने किंवा I you आयने pregnancy राहिली नाही किंवा हजबंडना severe sperm factors, sperm problems असले तर पी सी ओ डी असलेल्या बायकांना सुद्धा I V एफचा सल्ला दिला जातो. समजा तुम्ही दोन तीन वेळा I you I करूनही pregnancy राहिलेली नसली तर तुम्हाला डाय डॉक्टर I V F किंवा I C S आयचा सल्ला देतो. समजा तुमच्या हजबंडमध्ये स्पर्म काउंट खूप कमी असले किंवा मोटिलिटी खूप कमी असली तर I you आयने pregnancy राहत नाही आणि म्हणून I V F with ICSI या ट्रीटमेंटचा सल्ला दिला जातो. काही वेळेस हजबंडच्या स्पर्म रिपोर्टमध्ये काउंट झिरो आला तर सर्जिकल स्पर्म रिट्रीवल सोबत I V एफचा सल्ला दिला जातो. समजा तुमचं वय जास्त आहे किंवा तुम्हाला पूर्वी कधी पुष्कळ वेळा मिसकॅरेजेस झालेले आहेत तर प्री इम्प्लांटेशन जेनेटिक टेस्टिंग करायचं ठरलेलं असलं तर ते I V F सोबत केलं जातं. समजा खूप वय वाढल्यामुळे किंवा एग रिझर्व खूप कमी असल्यामुळे तुम्हाला नॅचरली pregnancy राहण्याचे चान्सेस नसले किंवा I V एफने सुद्धा स्वतःच्या एग्सनी pregnancy राहण्याचे चान्सेस खूप कमी असले तर डोनर एग्ज वापरण्याकरता सुद्धा डॉक्टर I V एफचा सल्ला देतात.